नमस्कार, मी बालिका बाबूराव सावंत, जिल्हा खजिनदार, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना, मुख्यालय लातूर, शाखा लातूर. गेल्या अनेक वर्षापासून परिचारिकांचे वेगवेगळ्या स्वरूपात आंदोलनं होत आहेत. विविध प्रकारच्या मागण्यांवरती आम्ही आंदोलनं करत आहोत, पण प्रत्येक वेळी काही ना काही कारणाने आम्हाला शासनाकडून आणि प्रशासनाकडून डावललं जाते. तर आता जे आम्ही आंदोलन करत आहोत त्याचं स्वरूप असं आहे, दिनांक 15 7 जुलै 2025 व 16 जुलै 2025 रोजी आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन. तसेच या धरणे आंदोलनादरम्यान जर काही आम्हाला पॉझिटिव्ह गोष्टी सरकारकडून नाही आल्या तर मग दिनांक 17 जुलै 2025 रोजी एक दिवसीय काम बंद आंदोलन आम्ही करणार आहोत. त्यामध्ये जरी आम्हाला यश नाही आले किंवा सरकारला जर जाग नाही आली आमच्या अडचणींवरती मार्ग काढण्यासाठी, तर दिनांक 18 जुलै 2025 पासून आम्ही बेमुदत काम बंद आंदोलनावरती जाणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने आमच्या ज्या अडचणी आहेत किंवा आमचे जे मागण्या आहेत त्यामध्ये पहिला मुद्दा आहे वेतन त्रुटी निवारण. यामध्ये बक्षी समिती खंड 2 तसेच खुल्लर समिती यांच्या अहवालानुसार मागच्याच आठवड्यात जो शासन निर्णय निर्गमित झाला, यामध्ये आमच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये अधिपरिचारिका आणि परिसेविका ह्या ज्या आहेत ह्या प्रत्यक्ष रुग्णसेवा देत असतात. रुग्णसेवेमध्ये यांचा खारीचा वाटा असतो, मोलाचा वाटा असतो. तरीही या पदांना या शासनाच्या म्हणजे खंड 2च्या म्हणजे निर्णयामधून वगळण्यात आलेले आहे. त्यानंतर तसेच अविरत शिक्षणाचा वसा घेऊन शिक्षण दानाचं काम करणाऱ्या पाठ्यनिर्देशिका पदालाही या शासनाच्या, तर आमची मागणी एवढीच आहे की आमच्या अधिपरिचारिका, परिसेविका आणि पाठ्यनिर्देशिका या पदासाठी शासनाने परत विचार करावा आणि ती जी त्रुटी आहे ती दूर करावी. दुसरा मुद्दा असा आहे की पदनिर्मिती, पदभरती आणि पदोन्नती. पदनिर्मिती म्हणजे काय सांगायचंय आम्हाला शासनाला की जिथं 40 म्हणजे 40 पेशंट मागं काम करते, तिच्यावर कामाचा अतिरिक्त बोजा पडतो, अपुरं मनुष्यबळ आहे. कायमस्वरूपी पदनिर्मिती जर झाली तर यामध्ये म्हणजे चांगला तोडगा निघेल. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की पदभरती. जितकीही मागच्या ह्याच्यामध्ये मागणीनुसार पदभरती झाली त्याच्यामध्ये खूप म्हणजे कमी प्रमाणात भरल्या गेल्या स्टाफ. INCच्या नॉर्मनुसार तो स्टाफ तिथे कंप्लीट म्हणजे पुरेपूर नाहीये. पदभरती झाली पण सोबतच जबाबदाऱ्या पण खूप वाढल्या, वेगवेगळे शासनाचे उपक्रम राबवावे लागतात. त्यामुळं परिचारिकांचं अत्यंत म्हणजे कमी प्रमाणात पदभरती झालेली आहे. त्यासाठी शासनाने कायमस्वरूपी पदभरती करायला पाहिजे. त्यानंतर पदोन्नती, कित्येक हॉस्पिटल्समध्ये, मोठमोठ्या हॉस्पिटल्समध्ये अधिसेविकेचे, सहाय्यक अधिसेविकेची पदे ही रिक्त आहेत. अधिसेविकेचं काम मुख्य अधिसेविकेचं काम पाहते, सहाय्यक अधिसेविका तर नाहीच आहेत. त्यामुळे एकट्या व्यक्तीवरती म्हणजे ऍडमिनिस्ट्रेशनचा लोड पडतोय हॉस्पिटलचं ऍडमिनिस्ट्रेशन करण्यामागं. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की शासनाने जे आता मागच्या आठवड्यातल्या जो जाहिरात निघाली त्या जाहिरातीमध्ये शासनाने परिचारिकांची कंत्राटी पदभरतीचा घाव परिचारिका संवर्गावर घातलेला आहे. तर हे म्हणजे करणं खूप चुकीचं आहे, कारण कंत्राटी परिसेविकांवरती तितकी जास्त जबाबदारी नसणार आणि तितक्या जितक्या जबाबदारीनं कायमस्वरूपी परिचारिका काम करतात त्याच्या कामाचा मोबदला त्यांना त्यांच्या कामानुसार मिळतो. तर कंत्राटी पद्धतीमध्ये हा थोडासा तफावत निर्माण होऊ शकते, रुग्णसेवेमध्ये तफावत निर्माण होऊ शकते, रुग्णसेवा प्रॉपर म्हणजे प्रोव्हाइड केली जाऊ शकत नाही. त्यामुळे शासनाने आमचं हे जे मागणी आहे की कायमस्वरूपी पदभरती करावी ही मागणी आहे, याचीही शासनाने दखल घ्यायला पाहिजे. त्यानंतर आम्हाला केंद्र शासनाप्रमाणे भत्ते म्हणजे केंद्रातल्या परिचारिका पण तेच काम करतात आणि राज्यातल्या परिचारिका पण तेच काम करतात, मग इतकी तफावत का? त्यांना जोखीम भत्ता मिळतो, मग आम्हाला का नाही? राज्य शासनाने हा विचार करायला पाहिजे. तातडीची सेवा आम्हाला त्यांना पुरवावी लागते. त्यामुळे आमचंही जे संवर्ग आहे, आमचा परिचर्या संवर्ग आहे तो नेहमीच धोक्याच्या ह्याच्यामध्ये काम करतो. 24 तास धोक्यामध्ये काम करतात परिचारिका ह्या आमच्या. त्यानंतर त्याच्या पुढचा मुद्दा आहे 80-20 जे मेल फिमेल मेल जे रेशिओचं जे धोरण काढलेलं आहे 80-20, यामध्ये पुरुष परिचारिकांवरती मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे. तर हेही धोरण आम्हाला म्हणजे रद्द करण्यासाठी आमची विनंती आहे किंवा आमची मागणी आहे. या सर्व गोष्टींवरती शासनाने वेळीच निर्णय घ्यावा. वेळीच आमचं म्हणजे आम्हालाही रुग्णसेवा विस्कळीत करायला आवडत नाही, पण शासनाने आम्हाला आता भाग पडलेला आहे, त्यामुळे आम्ही मैदानात उतरलेलो आहे. अबकी बार आर्या पार अशी आमची कंडिशन आहे या वेळेला, तर शासनाने याची दखल घ्यावी अशी मी कळकळीने विनंती करते.
नमस्कार, मी मंगल योगेश वाघ, परिसेविका, VDGMC Latur super स्पेशालिटीमध्ये परिसेविका या पदावर काम करत आहे आणि त्यासोबतच मी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेची सभासद आहे. आज दिनांक 15/7/25 व 16/7/25 ह्या 2 दिवस आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन सुरू आहे. तरी त्यामध्ये त्याच्यानंतर मग परत आम्ही 17/7/2025 ह्या दिवशी पण ह्या 2 दिवसामध्ये जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही त्यापुढे नंतर काम बंद आंदोलन करणार आहोत. तर त्यामध्ये काही आमच्या मागण्या आहेत, त्या शासनाने मान्य कराव्या. त्यासाठी आमच्या मागण्या पुढील प्रमाणे आहेत, त्या म्हणजे वेतन त्रुटी निवारण, त्यानंतर पदभरती, पदोन्नती आणि पदनिर्मिती ती 100% झाली पाहिजे, जे की आता त्याच्यामध्ये कंत्राटी भरती व्हायला नाही पाहिजे. त्यानंतर अतिरिक्त भत्ता हा मिळाला पाहिजे, तो म्हणजे त्यामध्ये काही ठिकाणी मॉड्युलर OT, ICU, NICU, त्याचबरोबर इमर्जन्सी OTs वगैरे आता नवीन काही सरकारने ट्रायज सिस्टीम ह्या सगळ्या सरकारने मध्ये ऍड केलेल्या आहेत, तर ती पूर्ण कार्यान्वित झालेला आहे, पण त्याच्यामध्ये त्यांनी स्टाफ तशा पद्धतीने भरलेला नाही. त्याचबरोबर भारतीय मानांकनाप्रमाणे त्यांनी विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये पदभरती त्यांनी त्या पद्धतीने केलेली नाही, तर ती व्हायला पाहिजे. त्याचप्रमाणे केंद्र शासनाप्रमाणे भत्ते मिळायला हवेत. त्याच्यामध्ये भत्ते असे आहेत की नर्सिंग भत्ता 7200 प्रमाणे मिळायला पाहिजे. त्याचबरोबर गणवेश भत्ता जो आहे तो 70 वर्षापासून 50 वर्षापासून 260च आहे, अजूनही तो त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाही. त्याचबरोबर शैक्षणिक वेतनवाढीमध्ये परिचारिका संवर्गातील कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाप्रमाणे भत्ते मिळायला हवेत. त्याचप्रमाणे आणखीन महात्मा फुले जन आरोग्य योजना यांच्यामध्ये जो प्रोत्साहनपर भत्ता आहे, हा जो शासनाने जी सुविधा काढलेली आहे तो सर्व महाराष्ट्रातल्या सर्व संस्थांमध्ये कार्यान्वित व्हावा किंवा तो चालू करण्यात यावा. त्याचबरोबर परिचारिका सर्व संवर्गासाठी स्वतंत्र संचालनालय असावे. त्याचबरोबर परिचारिका संवर्गासाठी शुश्रूषा संचालक व सहसंचालक पदाची पदनिर्मिती पण करण्यात यावी. तसेच निवासस्थान उपलब्ध नसेल, परिचारिकांसाठी जर निवासस्थान उपलब्ध नसेल तर त्यांना त्या ठिकाणी अतिरिक्त उपलब्ध निवासस्थानाचा जो भत्ता असतो तो देय असल्याप्रमाणे अतिरिक्त घरभाडे भत्ता देण्यात यावा. त्याचबरोबर जे परिचारिका आपल्या खूप दुरून येतात, त्यांची छोटी एक वर्षापासून एक महिन्या 2 महिन्यापासून ज्यांना काही लोकांना की सुविधा नसतात आणि त्यांच्या सांभाळण्याचा प्रॉब्लेम येतो, तर अशा मातांना त्यांच्यासाठी पाळणाघराची सुविधा करण्यात यावी त्यांच्या मुलांसाठी. त्याचबरोबर नर्सेस ह्या एक सकाळी 5 वाजल्यापासून उठून त्यांच्या जॉबसाठी येत असतात, तर अशा वेळेस त्यांना घरामधून ड्रेस घालून येणं शक्य नाही, तर मग त्या ठिकाणी त्यांच्यासाठी चेंजिंग रूमची सुविधा अत्यंत सुव्यवस्थितपणे करण्यात यावी. त्याचबरोबर GNM साठी जे विद्यावेतन आहे ते 70 वर्षापासून 347 असंच आहे, याच्यामध्ये काही आजतागायत बदल झालेला नाही, तरी शासनाने याकडेही पूर्ण लक्ष द्यावे आणि 18 जुलै 2025 पासून जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही त्यासाठी काम बंद आंदोलन करण्याचा सरकारला निर्धार केलेला आहे. तरी माझं तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व परिचर्या संवर्गाला असं बोलणं आहे किंवा माझं आवाहन आहे की सर्वांनीच ह्याच्यामध्ये पुढाकार घेऊन संपामध्ये किंवा आतापर्यंतच्या इथून पुढे जे पण काही असेल, जे की आपल्या परिचर्या संवर्गासाठी, परिचर्या संवर्गाच्या हितासाठी आहे, त्यासाठी त्यांनी मध्ये सगळ्यांनी संपामध्ये सहभागी व्हावं.
हितासाठी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा रद्द करा, रद्द करा.
विजय असो. विजय असो.
80-20 रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
80-20 रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
80-20 रद्द.
वेतन त्रुटी रद्द करा.
पदनिर्मिती पदनिर्मिती कंत्राटीकरण कंत्राटीकरण
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. रद्द करा. रद्द करा. जोखीम भत्ता जोखीम भत्ता
मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
दूर करा, दूर करा. वेतन त्रुटी दूर करा. रद्द करा, रद्द करा.
वेतन त्रुटी दूर करा.